राजकारण समाजकारण कृषी व उद्योग मनोरंजन व क्रीडा आपण पाहत आहात न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा से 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 है। है आ, हे मी ट्राय करतो काय दिसेल का हे बघ हे ग्राफ इथलं खाली वगैरे दिसतोय हे आपण डिस्कस करूया समोर समोर जात आहे ये हे हे इथे बघ हा पॉईंट फक्त झूम करून जरा दाखवा पॉईंट काय गरज आहे सांग मला ह्याच्यातून तिथे जायची ही साधारण एक शंभर दीडशे हे फूट खाली दरी आहे झाली आहे

अरे वरचे अरे वरचे याच्यात नाही असायच नाही तर काढून खाली टाकलं तरी त्याच्यात तर लाईन मध्ये द्या पुढे ठीक आहे सगळ्यांनी खूप छान काम केलं पुढच्या वेळेला पण असं फक्त त्या मुवमेंटला काय करायचंय प्रत्येकाने स्वतः ठरवायचंय की दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय कोण दुसरा कोण इन्स्ट्रक्शन देतोय वाट बघायची नाही की इथलं मी सेफ राहिलं पाहिजे राहणारी कंडिशन पुढची मुलं ती पण सेफ राहिली पाहिजे आणि मला काय करायचं समज ना ओके तर काल दिनांक सोळा जुलै रोजी मानगाव तालुक्यातील असलेल्या कुंभे वॉटरफॉल या ठिकाणी मुंबईहून फिरण्यासाठी आलेली एक सत्तावीस वर्षाची तरुणी सेल्फीच्या नादामध्ये जवळपास साडेतीनशे फूट खोल दरीमध्ये पडली घटनेची माहिती मिळताच सह्याद्री वन्यजीव रक्षणाच्या सामाजिक संस्था घटनास्थळी जाऊन रेस्क्यू ऑपरेशन सुरू केला यामध्ये साधारण तीन तास पूर्ण रेस्क्यू ऑपरेशनसाठी गेले त्या मुलीला पहिला आपण स्ट्रेचरच्या सहाय्याने जवळपास शंभर मीटर वरती आणलं त्यानंतर स्ट्रेचरच्या सहाय्याने आणि सेफ्टी रोगच्या साहाय्याने तिला बाहेर काढण्यामध्ये आपल्याला यश लागलं पण दुर्द दुर्दैवाने त्या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला कालची कुंभे येथील घटना अतिशय दुर्दैवी होती आम्ही सगळ्यांनी त्या मुलीला दरीतून बाहेर काढण्याचे शक्य तितके सर्वतोपरी प्रयत्न केले परंतु शेवटाच त्या मुलीला त्या मुलीचे प्राण वाचू शकले नाही कालच्या या घटनेवरून मला महाराष्ट्रातल्या तरुणांना फक्त एकच गोष्ट सांगायची आहे ती म्हणजे या सोशल मीडिया आणि रील्सच्या नादात आपण पावसाळी पर्यटनाच्या नावे जे काही जीव घेणे खेळ करत आहात आपल्या जीवाशी आपण जे काही खेळ करत आहात एकानी रील बनवली ती त्यांनी माध्यमांवर प्रसारित केली तर ती रील पाहून आपण देखील त्यांनी जो काही जीवघेणा खेळ केलेला आहे त्याच्या स्वतःच्या जीवाशी जो काही खेळ केलेला आहे तसंच आपण आपल्या जीवाशी देखील खेळ करून तसाच व्हिडिओ तसेच फोटो काढायला आपण तिथपर्यंत पोचतोय आपण काय करतोय हे आपल्या तरुणांना कळलं पाहिजे की आपण आपल्या जीवाशी खेळून इतका तो कुंभ्याचा जो परिसर आहे ज्याला रिस्की पॉईंट असं नाव दिलेलं आहे आपल्या जीवाशी खेळून पोरं इथपर्यंत पोचत आहेत तिथे जाऊन अगदी काहीही प्रकार चाललेले आहेत मागे तर पंधरा सोळा जणांनी मिळून तिथे जाऊन वाढदिवसाचा केक कापला होता तिथून थोडा जरी पाय सरकला तरी आता काल जशी घटना घडली तशीच घटना खाली शंभर दीडशे ते तीनशे फूट खोल दरी आहे तिथून वाचणे अगदी अशक्य आहे तर मुलांनी एकाचं पाहून दुसरा दुसऱ्याचं पाहून तिसरं सोशल मीडियावर सध्या दुसरं काहीच आलेलं नसून एकांनी रील बनवले तर त्यांनी बनवलेली त्या रील तशीच पोज तसेच फोटो तसेच व्हिडिओ आणि त्या रीलला तसंच गाणं हे सगळं आपण करत आहोत तर आपण आपल्या जीवाशी जो काही खेळ करत आहोत तो खेळ करू नये तरुणांनी तरुण वर्गांनी निसर्गात फिरायला यावं निसर्गाचा आनंद घ्यावा परंतु आपल्या जीवाशी असा खेळ करू नये अशा प्रकारचे रील आणि फोटोच्या नादात आपल्या जीवाशी खेळ करू नये हाच माझा महाराष्ट्रातील तरुणांना संदेश आहे कृपया आता तरी आपण ह्यातून बरेचसे प्रकार घडत आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं वाहून जात आहेत बऱ्याच ठिकाणी मुलं दर्या, दर्या, मुलं मुली दऱ्यामध्ये पडत आहेत पाय घसरून पडत आहेत वेगवेगळ्या प्रकारचे अॅक्सिडेंट होत आहेत तर तरुणांनी पर्यटन करत असताना कृपया आपली स्वतःची काळजी घ्यावी आमच्यासाठी रेस्क्यू टीमसाठी रेस्क्यू टीम्सची जी काही मुलं होती आम्ही देखील आमचा जीव धोक्यात घालून तिथे बचाव कार्यासाठी पोहोचलोय पोहोचतोय आणि नेहमीच बरेचशा रेस्क्यू टीम पोहोचत असतात त्यांचा देखील जीव धोक्यात घालून तिथपर्यंत पोहोचत असतात की एखाद्याला मदत गरजेची असेल तर त्याला तिथपर्यंत तात्काळ मदत पोहोचावी परंतु येणाऱ्या पर्यटकांना आणि मुलांना हे समजायला पाहिजे की आपल्यामुळे आपण प्रशासनाला केवढा मोठा ताण आणत प्रशासनावर केवढा मोठा ताण आणत आहोत आणि आपल्यामुळे अशी काही घटना घडू नये किंवा आपला स्वतःचा जीव धोक्यात येऊ नये अशा काही घटना आपण आपल्या मार्फत होऊ नये याची पूर्व काळजी घेऊनच आपण पर्यटन करावे पर्यटकांना तरुणांना तरुणींना कळलं पाहिजे की निसर्गात येऊन कशा प्रकारचं पर्यटन करावं तेथे येऊन हुल्लडबाजी तेथे येऊन डीजे वाजवतायत तेथे येऊन रिस्की पॉईंट्स अशा जसं कुंभ्याचा पॉईंट आहे तशा रिस्की पॉईंटवर जाऊन जम्प्स मारतायत गोलांट्या उड्या मारतायत काहीही करतायत रील्स चॅनलसाठी फोटोजसाठी सगळं का करतोय हे आपण निसर्गामध्ये येत आहे तर निसर्ग पाहायला या निसर्ग ऑब्झर्व करायला या निसर्गाशी खेळू नका किंवा निसर्गाची निसर्गा चेष्टा करू नका माझी सर्व तरुण तरुणींना हीच विनंती आहे निसर्गात या निसर्गाचा आनंद घ्या परंतु आपला जीव सांभाळून आणि निसर्गाशी कुठल्याही प्रकारचा खेळ न खेळून आपल्याला एखाद्या गोष्टीची माहीत नसेल तर तिथल्या स्थानिक लोकांकडून माहिती करून घ्या उगाच नुसत्या रील्स बघून तिथपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करू नका किंवा उगाच कोणीतरी युट्यूबवर व्हिडिओ टाकला आहे की अशा असा रस्ता आहे इथे ते पोहोचायचा आहे अशी अशी रिस्की जागा आहे ते बघून तुम्ही स्वतः तिथे जाण्याचा प्रयत्न करू नका आपल्या सगळ्यांसाठी हे घातक ठरेल कृपया आपली सगळ्यांनी काळजी घ्यावी अशीच माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे आपण पाहताय न्यूज एटीन महाराष्ट्र आवाज महाराष्ट्राचा उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या न्यूज एटीन महाराष्ट्र या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा